पुण्यात तब्बल 7500 कोटींचा एक मोठा प्रकल्प राबवला जाणार होता, पण आता तो थेट रद्द करण्यात आलाय, कारण हा अव्यवहार्य प्रकल्प असल्याचं म्हटलं गेलंय. येरवडा ते कात्रजच्या दरम्यान एक जुळा बोगदा उभारला जाणार होता. याचा मुख्य उद्देश होता पुण्यातील वाढत्या वाहतूक कोंडीवर नियंत्रण ठेवणं, शिवाय शहराच्या पूर्वेकडील व दक्षिणेकडील भागांची कनेक्टिव्हिटी वाढवणं. हा सुमारे 20 किलोमीटरचा बोगदा असणार होता आणि त्यासाठी अंदाजे प्रति किलोमीटर 400 कोटी खर्च येणार होता. त्यामुळे एकूण खर्च 7500 कोटी रुपयांपर्यंत पोहोचला होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी फेब्रुवारी 2025 मध्ये या प्रकल्पाला संमती दिली होती आणि DPR म्हणजेच तपशीलवार अहवाल तयार करण्यास सांगितलं होतं. शिवाय मे 2025 पर्यंत 3 कंपन्यांकडून प्री फिजिबिलिटी रिपोर्ट मिळाले होते. पण आता Pune महापालिकेचे आयुक्त नवल किशोर राम यांनी सांगितले की हा प्रकल्प आर्थिक आणि तांत्रिकदृष्ट्या शक्य नाहीये. खर्च जास्त आणि रस्त्यावर एंट्री एक्झिटसाठी जागा नसल्यामुळे हा बोगदा उभारणं कठीण आहे. त्यामुळे आता शहरातील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी दुसरे उपाय शोधण्याचा विचार सुरू आहे.